मित्रांनो, पुण्यामध्ये सारसबागेच्या पुढे गेल्यावरती सनस sports गार्डनच्या एका कॉर्नरमध्ये आठ ते दहा फुटाचा पुतळा आहे. तो पुतळा कोणाचा आहे तुम्हाला माहीत आहे? तर तो पुतळा आहे पुण्याचे पहिले महापौर बाबूराव सणस यांचा. दहा जुलै एकोणीसशे एकाहत्तर रोजी तत्कालीन अर्थमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या हस्ते त्या पुतळ्याचं अनावरण झालं होतं. आणि ज्यानं हा पुतळा घडवला आहे त्यामागच्या शिल्पकाराचं नाव होतं B.R. Khedkar उर्फ Appasaheb Khedkar. आज तुम्ही पुण्यामधील जेवढे काही छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे बघतात त्यामधील बहुतांश पुतळे हे B.R. Khedkar यांनीच घडवले होते. त्यांची कला ही पुण्यातच नाही तर भारतात आणि परदेशात सुद्धा गाजली होती. अमेरिकेच्या San José या शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्यांनीच घडवला होता. त्यांनी जवळपास पस्तीसहून अधिक छत्रपती शिवाजी महाराजांचे घोड्यावरती स्वार असलेले पुतळे घडवले होते. पाचशेहून अधिक ब्रॉन्झमधील कलाकृती त्यांच्या फेमस होत्या. आणि एवढंच नाही तर मुघले आझम या चित्रपटामध्ये जेवढे काही तुम्ही सेटवरचे पुतळे बघतायत ते सर्व पुतळे हे B.R. Khedkar यांनीच घडवले होते. त्यांचा प्रवास म्हणजे भारतीय शिल्पकलेचा एक सुवर्ण अध्यायच. तर आज बारा ऑगस्ट रोजी त्यांची अठ्ठ्याण्णवी जयंती आहे. तर त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांना सादर अभिवादन. आणि मित्रांनो, अशाच अनटोल्ड गोष्टीसाठी चॅनलला फॉलो नक्की करा.